तर तुम्ही सर्वप्रथम ह्या नाटकात काम करण्यासाठी होकार का दिलात? म्हणजे दिग्दर्शक संतोष पवार आहे म्हणून की संहिता आवडली?
मी होकार दिला म्हणण्यापेक्षा दिग्दर्शकाला आणि लेखकाला मी हवी होते म्हणून. काहीतरी मतभेद असेल तर तो योग्य रीती आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. पण इथे संतोष माझा नवरा असल्यामुळे मी थोडीशी हायपर होते त्याच्या बाबतीत.
संतोष पवार जेव्हा लिहित होते तेव्हा ॲज अ फॅमिली मेंबर म्हणून तुमचं काही कॉन्ट्रीब्युशन?
माझं कॉन्ट्रीब्युशन नक्कीच असतं, कारण तो लिहितो तेव्हा मी त्याला चहा पाणी काय लागतो ते देते, त्याला नाश्ता तिकडे लागतो तो मी देते. माझं character actually it's a bridge between two families.
Okay,
आणि जसं एक घरातली गृहिणी असते जी नेहमी जे त्रुटी आहेत त्या सांभाळून सगळं नॉर्मल करते, नेक्स्ट नॉर्मल करून ती पुढे जाऊ इच्छिते. तर तेच माझं कॅरेक्टर आहे या नाटकामध्ये, की ती वेगळेपणा काही आहे माझ्या दिराला दिसत नाही किंवा नवऱ्याला ऐकू येत नाही, ह्याच्यावर खूप एम्फसाईज न करता नॉर्मल लाईफ कसं आम्ही जगू ह्याच्याकडे आमचा जास्त कल आहे.
बरोबर.
पण आमच्या नाटकाला लहान मुलापासून म्हाताऱ्यांपर्यंत सगळे नाटक एन्जॉय करतात. अगदी लहान मुलं त्यांच्या सीट्सवर उड्या मारत असतात ते आम्हाला दिसतं. म्हातारे कौतुक करतात. आमच्याकडे येऊन वयोवृद्ध माणसं सांगतात की आम्हाला खूप मजा आली. आणि मुख्य म्हणजे नाटकात फक्त हसवणं नाही आहे, काहीतरी तुम्ही एक छान संदेश दिलाय, तो सगळ्यांना खूप जास्त आवडतो.
सो, हीच खरी फॅमिलीची गंमत आहे. ह्या नाटकाच्या प्रयोगाला आज आपण इथे आलो आहोत आणि ह्या नाटकाच्या मुख्य अभिनेत्री शलाका पवारजी आपल्यासोबत आहेत. तर सर्वप्रथम Marathi Mood चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
Thank you, thank you so much.
कसा आहे तुमचा मूड?
माझा फोन नेहमीसारखा हसरा आहे.
क्या बात,
कॉमेडी नाटक करत असल्यामुळे आम्हाला स्वतःलाही हसायचं आणि लोकांनाही हसवायचं.
करेक्ट आहे. तर तुम्ही सर्वप्रथम ह्या नाटकात काम करण्यासाठी होकार का दिलात? म्हणजे दिग्दर्शक संतोष पवार आहे म्हणून की संहिता आवडली?
मी होकार दिला म्हणण्यापेक्षा दिग्दर्शकाला आणि लेखकाला मी हवी होते म्हणून.
अच्छा. <laughs>
पण हीच खरी फॅमिलीची गंमत आहे हे नाटक आम्ही आधी केलं होतं. तर 175 प्रयोग आम्ही ऑलरेडी केले होते.
अच्छा,
आता दुसऱ्यांदा आम्ही परत हे रंगभूमीवर घेऊन आलेलो आहोत आणि आम्हाला तितकाच चांगला प्रतिसाद आत्ताही मिळतोय.
क्या बात आहे. म्हणजे जवळजवळ 300 प्रयोग होत आलेत ह्या नाटकाचे.
हो हो.
क्या बात आहे. सर, कसा आहे प्रेक्षकांचा रिस्पॉन्स आतापर्यंत? 300 प्रयोग होत आले.
तुम्ही खरं तर मी हे माझ्या तोंडाने बोलणं हे थोडं म्हणजे स्वतःचंच ॲप्रिसिएशन केल्यासारखं वाटेल, पण आमच्या नाटकाला लहान मुलापासून म्हाताऱ्यांपर्यंत सगळे नाटक एन्जॉय करतात. अगदी लहान मुलं त्यांच्या सीट्सवर उड्या मारत असतात ते आम्हाला दिसतं. म्हातारे कौतुक करतात. आमच्याकडे येऊन वयोवृद्ध माणसं सांगतात की आम्हाला खूप मजा आली.
बरोबर
आणि मुख्य म्हणजे नाटकात फक्त हसवणं नाही आहे, काहीतरी तुम्ही एक छान संदेश दिलाय, तो सगळ्यांना खूप जास्त आवडतो.
बरोबर. ह्या नाटकाचं युनिकनेस काय आहे त्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे मी बाकी कलाकारांसोबत बोललो तर प्रत्येकाचं कॅरेक्टर वेगवेगळं आहे. एकाचं त्याला संध्याकाळी 7 नंतर दिसत नाही, तर दुसऱ्या त्याला नीट बोलता येत नाही, सागर सरांचं काय कॅरेक्टर त्याला ऐकता येत नाही.
हो.
तर अजून काही ह्यात युनिकनेस, अजून काय वेगळं आहे या तुमच्या कॅरेक्टरबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझं character actually it's a bridge between two families.
Okay,
आणि जसं एक घरातली गृहिणी असते जी नेहमी जे त्रुटी आहेत त्या सांभाळून सगळं नॉर्मल करते, नेक्स्ट नॉर्मल करून ती पुढे जाऊ इच्छिते, तर तेच माझं कॅरेक्टर आहे या नाटकामध्ये की ती वेगळेपणा काही आहे, माझ्या दिराला दिसत नाही किंवा नवऱ्याला ऐकू येत नाही, ह्याच्यावर खूप एम्फसाईज न करता नॉर्मल लाईफ कसं आम्ही जगू ह्याच्याकडे आमचा जास्त कल आहे.
बरोबर.
आणि त्या दृष्टीने ती म्हणजे दिराचं लग्न जमावं आणि आपलं कुटुंब अजून चांगलं आनंदी व्हावं यासाठी प्रयत्न करणारं कॅरेक्टर आहे माझं. आणि दुसऱ्या कुटुंबात पण तसेच कॅरेक्टर असल्यामुळे आम्ही दोघी हे नाटक पुढे नेतो साधारण असं.
क्या बात. सो आता हीच तर फॅमिलीची गंमत आहे म्हटल्यावरती संतोष पवार जेव्हा लिहित होते तेव्हा ॲज अन फॅमिली मेंबर म्हणून तुमचं काही कॉन्ट्रीब्युशन?
माझं कॉन्ट्रीब्युशन नक्कीच असतं, कारण तो लिहितो तेव्हा मी त्याला चहा पाणी काय लागतो ते देते, त्याला नाश्ता तिकडे लागतो तो मी देते, ते सगळं मी करते.
हा, आणि लिखाणात?
<laughs> लिखाणात मी सारखं बघत असते की त्यांनी काय लिहिलंय काय लिहिलंय, पण मला काही कळत नाही तसं. पण जोक सपाट, माझं काही कॉन्ट्रीब्युशन नाही, तो त्याचं त्याचं ठरवतो आणि त्याचं त्याचं लिहितो. <laughs>
ओके. सो दिग्दर्शकाची एखादी अशी कुठली तालमीत खटकलेली गोष्ट, सो हा संतोष सरांची म्हणूया की एखादी तालमीत एखादी गोष्ट खटकली तर तुम्ही त्यांना ॲज अन ऍक्टर म्हणून सांगता की शलाका संतोष पवार म्हणून सांगता?
दिग्दर्शकाची, हां, ॲक्च्युली एक दिग्दर्शक असतो तो आपला गुरु असतो. जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा तेव्हा त्यांना जनरली आम्ही कधी उलटून बोलू इच्छित नाही. काहीतरी मतभेद असेल तर तो योग्यरीती आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. पण इथे संतोष माझा नवरा असल्यामुळे मी थोडीशी हायपर होते त्याच्या बाबतीत. <laughs> आणि जर मला एखादी गोष्ट खटकली तर मी ती पटकन बोलते. म्हणजे actually not as an artist to a director, as a wife to a husband.
okay.
कारण की तेवढी माझी हे नाही आहे की माझ्या दिग्दर्शकाला मी शिकवीन किंवा सांगीन, तितकी मी मोठी नाही झालेले किंवा होणारही नाही कधी.
बरोबर. अच्छा. सो त्याचबरोबर इतर कलाकार आपले जे आहेत ह्याच्यात त्यांच्याबरोबर तुमचं केमिस्ट्री कशी आहे?
मी पहिल्यापासूनच संतोष बरोबर जास्त नाटकं केली, त्यामुळे मला माहिती आहे की आम्ही सगळे नवीन कलाकारापासून जे मोठे कलाकार आहेत, फॉर एक्झाम्पल सागर कारंडे आहेत, तर ते सगळेच जण आम्ही एकत्र मिळूनच एक टीमवर्क करत आलोय आत्तापर्यंत.
हो. हम्म. हम्म.
त्यामुळे ते एक फाउंडेशन आहे की आपल्याबरोबर कितीही नवखा कलाकार असेल किंवा किती एक्सपिरियन्स्ड कलाकार असेल, आपल्याला जे करायचे ते आपल्याला करायचंच आहे, जे दिग्दर्शकांनी सांगितलं.
हम्म. बरोबर. हो.
तर ते एक फाउंडेशन होतं. त्यामुळे ह्या नाटकात सुद्धा अगदी नवीन कलाकार सुद्धा आहेत ज्यांनी पहिल्यांदाच काम केलंय, आणि सिनियर जसे संतोष स्वतः काम करतायत आणि सागर पण काम करतायत.
तर मला दोन्ही एक्सपिरियन्स मिळतात. एक खूप अनुभवी कलाकाराकडनं कसे लाफ्टर्स ते एनकॅश करतात ते पण बघायला मिळतं आणि नवीन कलाकारांचं हुरूप आणि त्यांची एनर्जी पण बघायला मिळते.
बरोबर,
तर I can learn from both the sides.
क्या बात. तुम्ही ह्या नाटकाच्या प्रोसेसमध्ये मला वाटतं अगदी लिखाणापासून तुम्ही हे नाटक बघत आला आहात, त्यानंतर त्याच्या तालमी झाल्या, तर नाटक फुलत गेलं, आज 275 प्रयोगापर्यंत हे आलंय. सर, त्या ह्याच्यात लिखाणात किंवा काही असे बदल होत गेले की नाटक तसंच आहे जसं पहिल्या प्रयोगाला किंवा तालमीत होतं?
नाही. <laughs> नाही, तसं नाहीच होत, कारण की आपण हे नेहमी लाईव्ह परफॉर्मन्स आहे हा आपला. आपण कितीही ठरवून एखादी, ऑफकोर्स त्याची थीम लाईन आणि त्याचे जे बेसिक गोष्टी आहेत त्या कधीच बदलत नाही, पण त्याच्यामध्ये काहीतरी सुधार, काहीतरी नाविन्य हे येतच असतं, त्यालाच आपण प्रयोग म्हणतो.
बरोबर.
आणि त्याचप्रमाणे आमचे 275 प्रयोग झाले तर निश्चितच त्यात वेगवेगळे रंग भरले आणि आता बघायला तर अजूनच मजा येते, खूप जास्त मजा येते.
जसं तुम्ही म्हणालात की अपग्रेड होत जातं नाटक, सो त्याचबरोबर आजूबाजूला काही सामाजिक राजकीय गोष्टी वगैरे घडत असतात, त्यातले काही एखादा किस्सा किंवा काही येतं का नाटकात?
<laughs> ॲक्च्युली खरं तर आमचं हे फॅमिली ओरिएंटेड नाटक आहे, त्यामुळे आम्ही मोस्टली प्रयत्न करतो की हे फॅमिली ओरिएंटेड राहू दे, आम्ही त्याला राजकीय रंग देऊ इच्छित नाही. पण असे कधी कधी प्रसंग असतात की अगदीच म्हणतात ना ते आता सगळ्याच लोकांच्या तोंडावर आहेत, मग तसा एखादी लाईन घेतली जाते कलाकारांकडनं.
हो
पण मी किंवा आम्ही नवीन कलाकार एवढे नाही घेत जेवढे सिनियर कलाकार, जसे की रमेश वाणी करायचे, सागर करायचे, तर त्यांच्या ह्याच्यामध्ये कधीतरी ते गुवाहाटी किंवा असं काही जे करंट टॉपिक्स होते ते कधीतरी घेतले जायचे, पण तो आमचा बाज नाही आहे या नाटकाचा बेसिकली.
हो, <laughs> बरोबर, तेवढ्या पुरतच.
हां, अगदीच अगदीच प्रासंगिक. <laughs> या.
बरोबर. आणि आता बाकी कलाकारांशी बोलताना मला असं कळलं की सागर सर बरेचदा स्टेजवरती हसवतात, म्हणजे प्रतीकचं जे कॅरेक्टर आहे तो अंधाळा आहे, सो त्याला बघताच येत नाही, आणि सागर सर काहीतरी विक्षिप्त किंवा काहीतरी वेगळे एक्सप्रेशन देतात तर त्याला हसायला येतात.
<laughs>
तुमच्याबरोबर असं कधी काही झालंय का?
हां, म्हणजे खरं तर माझं कॅरेक्टर असं आहे की मी त्याला कंट्रोल करते नेहमी, त्यामुळे तो काहीही त्यांनी केलं ना तरी मला ती लिबर्टी की गप्पा बसा म्हणायची किंवा तर ते.
हो,
हां, हसवण्याचा प्रयत्न असं मला नाही वाटत, पण तो त्या फ्लोमध्ये त्याच्या कॅरेक्टरनुसार तो जे करायचं ते करतो आणि मग ते बघून जर आम्हाला हसू आलं तर ते कलाकाराचं हे आहे की ते आपण कंट्रोल केलं पाहिजे.
तुम्हाला हसवण्याचा काही प्रयत्न वगैरे?
पण अदरवाईज तो कधी असा मुद्दामून हसवायचं म्हणून मला त्यांनी हसवलेलं नाही.
अच्छा. मग प्रयोगानंतर असं प्रेक्षक बरेचसे आपल्याला भेटायला येतात, नाटक आवडलं, नाटकाबद्दल बरेचसे रिव्ह्यू देतात, तर एखादं कोणी असं प्रेक्षक तुमच्याकडे आलं आणि त्याची एखादी रिव्ह्यू तुम्हाला लक्षात राहिलेली असं काही?
असे खूप जण येतात खरं तर आणि प्रत्येक प्रयोगाला असं कोणीतरी येतं आणि जे स्पेसिफिकली एखाद्या आर्टिस्टला भेटून सांगतं की तुझं ह्यातलं काम मला खूप आवडलं, एखादं कॅरेक्टर तू बिलकुल सोडलं नाहीस, किंवा तुम्ही हसण्याचा प्रसंग होता पण तू तरी हसला नाहीस, असे कमेंट्स खूप येतात.
हां.
आणि स्पेशली संतोष ह्या नाटकाचा लेखक दिग्दर्शक आहे, तर त्याला खूप जणांचे फोन येतात, त्याला खूप मेसेजेस येतात की आम्हाला नाटक खूप आवडलं आणि फेसबुकवर किंवा इन्स्टावर आम्हाला टॅग करून लोकं पोस्टसुद्धा करतात की नाटक खूप आवडलं आणि हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावं ही इच्छा आहे.
हम्म. हम्म.
तर ते आम्हाला हेल्पसुद्धा करतं.
बरोबर.
तर we are really grateful.
क्या बात है. सर्वात शेवटी प्रेक्षकांना नाटक बघण्यासाठी काय आवाहन कराल?
<laughs> प्रेक्षकांना एवढंच सांगू इच्छिते की तुम्ही आलात तर आमची रंगभूमी आत्ता जितकी प्रॉस्परस आहे, जितकी समृद्ध आहे, तितकी राहील. ह्याच्याही पुढे अजून कलाकार नवीन नवीन स्टेजकडे वळतील आणि स्टेजवर काम केलेला कलाकार कुठेही जाऊन काम करू शकतो. त्यामुळे स्टेजवर जर तुमचं प्रोत्साहन मिळालं तर स्टेज आमचं टिकेल, मराठी रंगभूमी टिकेल आणि तिथून तुम्हाला अजून खूप चांगले दिग्गज अभिनेता अभिनेत्री मिळतील, लेखक मिळतील, दिग्दर्शक मिळतील. तर नक्की नाटकाला या, तुमची उपस्थितीच आम्हाला खूप सारा हुरूप देते. नक्की या.